नमस्कार, Anandi's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवत आहे बोंबील आणि वांग्याची मिक्स भाजी. त्यासाठी मी घेतलेली आहे एक वाटी बोंबील, एक टमाटर, चार वांगी, अर्धी वाटी वाटाणे, एक अद्रकचा तुकडा, चार कांदी आणि एक लसणची गड्डी. बोंबीलमध्ये पाणी घालून घेऊया आपण. काही माती वगैरे असली तर पाण्याने निघून जाईल. त्यासाठी कांदा मी बारीक चिरून घेत आहे. भाजीची तयारी झालेली आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी बोंबील पाण्यातून काढून छान भाजून घेतले आहे कढईमध्ये. भाजून घेतल्यानंतर मी त्याच कढईमध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर मी त्याच्यामध्ये घातलेला आहे कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर त्यामध्ये मी घातलेला आहे बारीक चिरलेला टमाटर. टमाटर छान एकजीव करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी घातलेले आहे लसूण अद्रकची पेस्ट, अर्धी वाटी वाटाणे. छान मसाला पूर्ण छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी घातलेला आहे एक चम्मच लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, अंबारी मसाला आणि किचन किंग मसाला, एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद. छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत शिजून घेतल्यानंतर मी त्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं पाणी. छान आपला मसाला पूर्ण शिजून झालेला आहे. त्यामध्ये मी घातलेली आहे वांगी. वांगी छान मिक्स होईपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी घातलेले आहे बोंबील. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं शिजत ठेवायचा आहे. त्यामध्ये मी घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. या पद्धतीची नक्की बनवून बघा तुम्ही पण, खूप छान होती ही भाजी. एकदम सोपी आणि साध्या पद्धतीची आहे.
शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पहा. खाण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. त्यासाठी मी बाजरीची भाकर बनवली आहे आणि भाजी भाजी आपली तयार झालेली आहे. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पहा. धन्यवाद.